भाजपा अकोला ग्रामीण महानगरतर्फे भाजपा कार्यालयासमोर लोकशाहीचे मंदिर संसद भवनात तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याण बॅनर्जी हे भारताचे सन्माननीय उपराष्ट्रपती व राज्यसभा सभापती माननीय श्री जगदीप धनखड यांच्या व्यंगत्वावर अवमान करणारे असभ्य व अशोभनीय वर्तन केल्याबद्दल अकोला भारतीय जनता पार्टीच्या वतीने निषेध करून आंदोलन करण्यात आले. यावेळी आमदार रणधीरभाऊ सावरकर, आमदार भारसाकळे, ग्रामीण जिल्हाध्यक्ष किशोर मांगटे पाटील, अकोला महानगर अध्यक्ष जयंत म्हसने तथा महिला आघाडीच्या पदाधिकारी व सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होते.
पवित्र अशा देशाच्या संविधानावर जिथं चर्चा होते अशा राज्यसभेमध्ये ते सभापती आणि देशाचे उपराष्ट्रपती जगदीपजी धनखड यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणे, हातवारे करणे, व्यंग करणे अशा पद्धतीचं बालिश आणि अतिशय किळसवाणं काम श्री बॅनर्जी आणि श्री राहुल गांधी यांनी त्याचं शूटिंग केलं. अशी ही संस्कृती या देशामध्ये येऊ पाहत आहे आणि याचा तीव्र शब्दात निषेध, नापसंती भारतीय जनता पक्ष व्यक्त करते. आणि म्हणून आम्ही मोर्चा काढलेला आहे की समाजामध्ये कुठेतरी संवेदना असली पाहिजे, आपण कोण्या ठिकाणी काय करून राहिलो याचं भान असलं पाहिजे. त्यांचे डोळे उघडण्याचं काम त्या मोर्चा माध्यमातून आम्ही करणार आहोत.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.